लाडक्या बहिणीला मंत्रिपद द्यावे, दत्ता बबन बहादूर पाटील मेडशी. मालेगाव नव्याने स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये लाडक्या बहिणीचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावना गवळी या बहिणीला मंत्रिपद द्यावे अशी मागणी सर्वत्र जिल्हाभरात अनेक लोकांकडून होत आहे. कारण रिसोड मालेगाव विधानसभा निवडणुकीत अपराजित खासदार भावना गवळी यांनी चांगल्या प्रकारे मतं मिळवून दुसरे व तिसरे क्रमांक गाठले, परंतु दुर्दैवाने पराभव पत्करावा लागला. रिसोड मालेगाव मतदारसंघाचा पराभव हा पराभव नसून विश्वासघात आहे असे काहींच्या मते समजले जात आहे. तर अपराजित खासदार भावनाताई गवळी यांना मंत्रिपद द्या तरच वाशिम जिल्ह्याचा विकास होईल असेही अनेकांना वाटते. त्यामुळे येणारे सरकार हे महायुतीचे असणार असून लाडक्या बहिणीचा यामध्ये फार मोठा वाटा आहे. आता लाडक्या भावना गवळी या बहिणीला लाडक्या शिंदे भावाने मंत्रिपद द्यावे अशी मागणी मेडशी येथील कार्यकर्ते दत्ता बबन बहादुरे व इतर सहकारी यांच्याकडून होत आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.